नमस्कार, स्वागत आहे तुमचे My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवत आहे गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी खास असे तळणीचे मोदक. हे तळणीचे मोदक महिनाभर अगदी आरामात टिकतात. पहा, हे मोदक दिसायला अगदी सुरेख आणि पांढरे शुभ्र दिसत आहेत, तर बनवायला देखील हे तितके सोपे आहेत. आपण या मोदकासाठी ज्या पद्धतीने सारण बनवलेले आहे ते सारण महिनाभर व्यवस्थित टिकते, त्यामुळेच आपले हे मोदक महिनाभर अगदी आरामात टिकतात. पहा, अगदी खुसखुशीत असे हे मोदक तयार झालेले आहेत. आवाजावरून तुमच्या लक्षात आलेच असेल. तर असे हे गणपती बाप्पाच्या आवडीचे अप्रतिम चवीचे महिनाभर टिकणारे खुसखुशीत तळणीचे मोदक बनवायला लगेचच सुरुवात करूया. इथे मी एका मध्यम आकाराच्या वाटीने एक वाटी मैदा घेतला आहे. आता सेम त्याच वाटीने एक वाटी रवा घ्यावा. आता यामध्ये अगदी पाव चमचा मीठ घालावे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पहा, अशा प्रकारे मीठ घातल्यानंतर रवा आणि मैदा हे देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये जो आपला रोजचा पोहे खाण्याचा चमचा आहे त्या चमच्याने 4 चमचे तूप मी गरम करून घेतले आहे. हे कडकडीत तुपाचे मोहन यामध्ये ओतावे आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे, म्हणजे ते हाताला भाजणार नाही. यामुळेच आपले मोदक अगदी खुसखुशीत होण्यास मदत होते. आता हे घातलेले तूप हलकेसे कोमट झाले की हाताने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. घातलेले सर्व तूप या मैदा आणि रव्याला व्यवस्थित लागेल आणि अशा प्रकारे त्याचा छान असा एक मुटका तयार होईल इतपत तूप ओतून हाताने चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. पहा, इथे तूप घातल्यानंतर 1 ते 2 मिनिटवर मी हाताने अशा प्रकारे चांगले चोळून घेतले होते आणि अशा प्रकारे याचा छान असा मुटका तयार होत आहे. आता यामध्ये अगदी थोडे थोडे पाणी ओतत या पिठाचा चांगला गोळा बनवून घ्यायचा आहे. तर ज्याप्रमाणे आपण पुरी बनवण्यासाठी घट्ट असा गोळा बनवतो अगदी तशाच प्रकारे इथे आपल्याला ही कणिक चांगली भिजवून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर अगदी थोडे थोडे पाणी मी ओतत या रवा आणि मैद्याचा छान असा घट्टसर गोळा बनवून घेत आहे. तर साधारण इथे मला पाव कप पाणी लागलेले आहे. पहा, अशा प्रकारे इथे अगदी घट्ट अशी ही कणिक चांगली मी मळून घेतलेली आहे. यामध्ये आपण रवा घातलेला आहे. तर रवा भिजण्यासाठी साधारण अर्धा तास तरी लागतो. तर आता हा अशा प्रकारे आपण याचा घट्टसर गोळा तयार केलेला आहे. तर या गोळ्याला थोडेसे पाणी लावून घ्यावे, म्हणजे गोळा छान असा भिजतो देखील आणि वरून सुकणार देखील नाही. आता यावर झाकण ठेवून साधारण अर्धा ते पाऊण तासासाठी बाजूला ठेवून द्यावे. तोपर्यंत आपण सारण बनवायला घेऊया. तर मिक्सरच्या एका भांड्यात एक वाटी ओल्या नारळाचे काप घालावे. आता यावर झाकण ठेवून मिक्सरमधून फिरवून घ्यावे. तर पहा, अशा प्रकारे इथे आपण हा ओल्या नारळाचा चव बनवून घेतलेला आहे.
याऐवजी तुम्ही ओल्या नारळाचा किस देखील वापरू शकता. आता गॅसवर एक पॅन ठेवावा. यामध्ये 2 चमचे तूप ओतावे. तूप चांगले गरम झाले की यामध्ये त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घालावा. कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यावे. पहा अशा प्रकारे मध्यम आचेवर कलत्याने एकसारखे हलवत हा रवा छान असा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यावा. तर इथे मी कलत्याने एकसारखे हलवत मध्यम आचेवर हा रवा छान असा भाजून घेत आहे. हा रवा भाजण्यासाठी साधारण 4 ते 5 मिनिटे लागतात. तर इथे तुम्ही पाहू शकता रव्याचा रंग थोडासा बदलत आहे. तर हा रवा छान असा सोनेरी रंगावर देखील आलेला आहे आणि याचा छान असा खमंग सुवास देखील घरभर दरवळत आहे. पहा अशा प्रकारे आपल्याला हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. भाजलेला हा रवा एका ताटात काढून घ्यावा. आता त्याच पॅनमध्ये आणखी 2 चमचे तूप ओतावे आणि यामध्ये आपण मिक्सरमधून जो ओल्या नारळाचा चव बनवला होता तो ओल्या नारळाचा चव घालावा आणि सोबतच यामध्ये 1 वाटी गूळ घालावा. इथे मी हा गूळ बारीक करून घेतलेला आहे. तर आता हा ओल्या नारळाचा चव आणि गूळ कलत्याने एकसारखे हलवत मध्यम आचेवर चांगला शिजवून घ्यायचे आहे. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आता हा ओल्या नारळाचा चव आणि गूळ एकसारखे हे मिश्रण तयार झालेले आहे. तर आपल्याला मध्यम आचेवरच आपल्याला हे मिश्रण चांगले शिजवून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे आणि हा ओल्या नारळाचा चव देखील यामध्ये चांगला मिक्स झालेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला आपण जो आता रवा भाजून घेतलेला होता तो रवा यामध्ये घालायचा आहे आणि कलत्याने या मिश्रणामध्ये हा रवा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. पहा अशा प्रकारे येथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स देखील घालू शकता. आता हे सारण मध्यम ते मोठ्या आचेवर साधारण 7 ते 8 मिनिटे चांगले शिजवून घ्यावे. कलत्याने एकसारखे हलवत राहावे म्हणजे हे सर्व मिश्रण चांगले एकजीव होईल. इथे तुम्ही पाहू शकता हे मिश्रण पूर्वीपेक्षा थोडेसे घट्टसर झालेले आहे आणि गुळाचा पाक देखील पूर्णपणे आटलेला तुम्हाला दिसत असेल. आता यामध्ये 1 चमचा वेलची आणि जायफळ पावडर घालावी आणि पुन्हा एकदा हे कलत्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पहा अशा प्रकारे आता हे मिश्रण कढईपासून सुटू लागलेले आहे आणि थोडेसे दाटसर देखील झालेले आहे. पहा अशा प्रकारे. तर हे मिश्रण तुम्हाला आत्ता थोडे पातळसर वाटत असेल, परंतु थंड झाल्यानंतर हे खूप घट्ट होते. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि तयार झालेले हे सारण आहे ते एका ताटामध्ये काढून घ्यावे. पहा अशा प्रकारे. तर इथे मी सारण एका ताटामध्ये काढून घेतल्यानंतर ते कलत्याने या ताटात चांगले पसरवून घेत आहे, म्हणजे ते लवकर थंड देखील होईल आणि मोदक बनवायला सोयीस्कर होईल. तर पहा अशा प्रकारे इथे आपण हे सारण या ताटामध्ये व्यवस्थित पसरून घेतले आहे. अर्धा तासानंतर हे सारण तुम्ही पाहू शकता थोडेसे थंड झालेले आहे आणि अगदी घट्ट देखील बनलेले आहे. तर गुळाचा पाक तयार होऊन त्यामध्ये आपण रवा घालून आणि ओला नारळाचा चव घालून हे सारण बनवलेले आहे. तर त्यामुळे आता हे सारण थोडेसे घट्टसर झालेले आहे आणि अशा प्रकारे हे सारण चांगले महिनाभर टिकते, त्यामुळेच आपले मोदक देखील महिनाभर अगदी आरामात टिकतात.
ते अजिबात खराब देखील होत नाहीत किंवा त्यांचा वास देखील येत नाही. तर आता हे घट्टसर झालेले सारण मी हाताने अशा प्रकारे व्यवस्थित चोळून अगदी मऊसर बनवून घेतलेले आहे. तुम्ही ते मिक्सरमधून देखील काढू शकता. तर पहा, अशा प्रकारे आपले अगदी मोकळे सळसळीत असे हे सारण तयार झालेले आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तयार झालेले हे सारण बाजूला ठेवून देऊया आणि आपण जी कणिक म्हणजे जो रवा आणि मैदा जो मळून घेतला होता आता त्यावरील झाकण काढावे आणि यावर अर्धा चमचा तेल ओतावे. हाताला आणि या गोळ्याला थोडेसे तेल लावून पुन्हा एकदा हे चांगले मळून घ्यावे. तर इथे हा रवा आणि मैद्याचा गोळा साधारण अर्धा ते पाऊण तास छान भिजला होता, त्यामुळे तो अगदी मऊसर झालेला आहे. आता याला आपल्याला अजिबात पाणी लावायचे नाही, तर अर्धा चमचा तेलातच हा गोळा चांगला मऊ करून घ्यायचा आहे. पहा, इथे मी हाताने हा गोळा छान असा दाबून व्यवस्थित मळून अगदी मऊ करून घेतलेला आहे. तर आता या मळलेल्या गोळ्याचा एक उंडा करून घ्यावा. हा उंडा लगेचच पोळपाटावर ठेवून अशा प्रकारे तो लांबट आकारात आपल्याला व्यवस्थित गोलाकार बनवून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर इथे आपण मोदकासाठी एकदाच सर्व पिठाच्या लाटी बनवून घेणार आहोत, म्हणजे एकसारख्या आकारात आपले मोदक देखील तयार होतात. तर इथे मी या गोळ्याला लांबट असा आकार दिलेला आहे आणि चाकूला थोडेसे तेल लावून अशा प्रकारे त्याच्या छोट्या छोट्या लाट्या बनवून घेतलेल्या आहेत. तर सर्व लाट्या अगदी एकसारख्या आकारात तयार होतात. तर आता ह्या लाट्या मी हाताने अशा प्रकारे गोलाकार तयार करून घेत आहे, म्हणजे आपले मोदक देखील एकाच आकारात अगदी सेम आकारात तयार होतात. तर इथे मी सर्व पिठाच्या लाटी बनवून घेतलेल्या आहेत. आता यातील एक लाटी घ्यावी आणि परत यावर झाकण ठेवावे, म्हणजे ते सुकणार नाही. आता या लाटी पोळपाटावर ठेवावी आणि याला दोन्ही बाजूंनी थोडेसे तेल लावून घ्यावे. आता लाटण्याने ही लाटी अगदी हलक्या हाताने लाटून घ्यावी. पहा, अशा प्रकारे आपण मोदकासाठी इथे छान अशी गोलाकार पारी बनवून घेत आहोत. तर खूप जाडसर किंवा अगदी पातळ अशी लाटायची नाही, तर अगदी मध्यम स्वरूपात आपल्याला ही पारी बनवून घ्यायची आहे. पहा, अशा प्रकारे. यामुळेच आपले मोदक छान असे खुसखुशीत होतात. तर तयार केलेली ही पारी अशा प्रकारे आपण बोटावर घ्यायची आहे आणि यामध्ये जितके मावेल तितके सारण भरायचे आहे. तर इथे साधारण 1.5 ते 2 चमचे सारण या पारीमध्ये मी भरलेले आहे. तर अशा प्रकारे बोटाच्या चिमटेने मी या मोदकाला कळ्या पाडून घेत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. शक्य होईल तितके आपल्याला या मोदकाला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. पहा, अशा प्रकारे. आता या मोदकाला कळ्या पाडून झाल्यानंतर यामध्ये घातलेले सारण आतमध्ये ढकलत या सर्व कळ्या एका ठिकाणी वरच्या बाजूला जुळवून घ्यायच्या आहेत. पहा, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे.
तर वरच्या बाजूला जास्त झालेली कणिक आहे ती काढून टाकावी आणि या मोदकाचे तोंड अशा प्रकारे व्यवस्थित बंद करून घ्यावे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपला छान असा एक कळीदार मोदक तयार झालेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर एका ताटामध्ये एक सुती कापड घ्यावे आणि त्यावर हा मोदक ठेवावा. नंतर हे कापड या मोदकावर झाकावे, म्हणजे मोदक सुकणार नाहीत आणि तळताना ते फुटणार नाहीत किंवा लालसर देखील होणार नाहीत. जर या मोदकाला हवा लागून ते थोडेसे सुकले तर लालसर होतात, म्हणून अशा प्रकारे ते झाकून ठेवावेत. तर इथे मी दुसरा एक मोदक बनवून दाखवते आहे. बोटाने अजिबात कळ्या न पडता कळीदार मोदक कशा पद्धतीने बनवायचा ते आता आपण पाहणार आहोत. तर इथे मी एक पारी लाटून घेतली आहे आणि यामध्ये 2 चमचे सारण घातले आहे. बोटाने पारीच्या कडेला थोडेसे पाणी लावून घेतले आहे, म्हणजे ते व्यवस्थित चिकटून राहतील. तर आता अशा प्रकारे बोटाने हा सर्व मोदकाच्या कडा व्यवस्थित एका ठिकाणी जुळवून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. नंतर हा मोदक हातावर घेऊन अशा प्रकारे जास्तीची झालेली कणिक काढून टाकावी आणि याचे तोंड व्यवस्थित बंद करून घ्यावे. पहा, कळ्या न पाडता देखील आपला कळीदार मोदक तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत. तयार झालेले हे मोदक कडकडीत गरम तेलात चांगले तळून घ्यावेत. 1 ते 1.5 मिनिटातच हे मोदक छान असे तळले जातात. तर कलत्याने इथे मी या मोदकावर अशा प्रकारे तेल घालत आहे, म्हणजे हे मोदक देखील वरच्या बाजूने देखील छान असे तळले जातील. पहा अशा प्रकारे. तर कलत्याने हे मोदक अधूनमधून आपल्याला हलवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे मोदक छान असे तळले ते लगेचच काढून घ्यावेत. मध्यम आचेवर आपल्याला हे मोदक चांगले तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान असे खुसखुशीत होतात. तर एवढ्या प्रमाणात साधारण 21 ते 22 मोदक तयार होतात. तर हे मोदक आपण 2 बॅचमध्ये बनवून घेणार आहोत, म्हणजे ते फुटणार देखील नाही. तर अशा प्रकारे हे सर्व मोदक मी 2 बॅचमध्ये बनवून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे गणपती बाप्पाच्या आवडीचे तळणीचे मोदक तयार झालेले आहेत. हे मोदक दिसायला अगदी पांढरे शुभ्र आणि खायला देखील अगदी अप्रतिम चवीचे आहेत. हे मोदक महिनाभर अगदी आरामात टिकतात. पहा, अगदी सुरेख असे हे मोदक दिसत आहेत. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.